अरे बापरे, कमेंट सुरू झाली. हा कधी चालू झाला आता? <laughs> मला माहीतच नाही कोण आहे. हाय, नमस्कार मित्रांनो.
या ऊस खायला. हाय, झालं की नाही चहा पाणी? काय चालू आहे? पटापट कमेंट करा आणि कमेंट करून सांगा कुठून लाईव्ह मध्ये आले तुम्ही. आणि कमेंट करा, सांगा कुठून लाईव्ह मध्ये आले, चहा पाणी झालं की नाही, जेवण खाऊन झालं की नाही, काय करून राहिले. कमेंट करत राहा. तुम्ही जर कमेंट करसाल तर मला पण समजणार तुमच्याबरोबर बोला, तुमच्याबरोबर काय बोलावं काय नाही. काही प्रश्न करा, काही विचारा, काही पुसा.
आमच्याकडे खूप थंडी आहे.
हम्म
आमच्याकडे खूप थंडी आहे.
हम्म. आमच्याकडे आमच्या गावात आता सध्या जास्त थंडी आहे. मी सध्याच बाहेरून आली, बाहेर गावाला गेली होती, बाहेर गावावरून आली. म्हटलं चला, म्हटलं दिवसभर कामात गेले, पुरा दिवस आपल्या कामात गेला. तर म्हटलं आता चला ग जरा भर म्हटलं थोडा वेळ तरी आपल्या यूट्यूब फॅमिली बरोबर गप्पा गोष्टी करू. तर लाईव्ह घ्यायला बसली. तर या सर्वांनी लाईव्ह मध्ये या, कमेंट करा. गालपंचनला <laughs> ऊस खाताना. तर कमेंट करा मित्रांनो. एवढे सर्वजण आले लाईव्ह मध्ये, खूप सारे जण आहेत ना लाईव्ह मध्ये, तर कमेंट करा ना. एवढं कमेंट पण करायला पाहिजेत ना. एवढे जण कमेंट म्हणजे लाईव्ह मध्ये आल्यावर कमेंट जर करत नाही म्हणजे किती कमालीची गोष्ट आहे ना. थंडीत म्हणतात बोरं खाल्ले. आमच्या गावात जास्तीत जास्त बोरं आहेत, चिंचाची झाडं जास्त आहेत, बोरायचे पण झाडं भरपूर आहेत. एवढे बोर आहेत ना आमच्या गावात, वेगवेगळ्या प्रकारचे बोर आहेत, खूप सारे बोर आहेत. म्हटलं चला, म्हटलं वा आपण बोर खावा. मी पण बोर खाल्ले मस्तपैकी. आमटे बोर आवडतात मला. बोरं खाल्ले लगातार दोन तीन दिवस बोरं खाल्ले. त्याच्यानंतर जे सर्दी खोकला ताप आली ना, घसा पण बसला होता. आता जरा बरा आहे घसा, <coughs> पण खोकला आहेच बाकी. तर तुम्ही पण सांगा काय करून राहिले, कुठून लाईव्ह पाहून राहिले. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा प्लीज. कमेंट करून बोला, कमेंट करून लाईव्ह पहा आणि कमेंट करून बोला. एकाने कमेंट पाठवली, कोण आहे ते? हा, कोण आहे? छान ना.
हक्के नानर हक्के. हाय, कोण आहात? अरे यार, काय झालं? कुठून लाईव्ह मध्ये आले दादा तुम्ही पण कमेंट करत राहा. नागनाथ, नागनाथ दादा आहेत. कुठून आले लाईव्ह मध्ये? हक्के, हक्के आहे का? हक्के हाय, कुठून आले लाईव्ह मध्ये? कमेंट करा, पटापट कमेंट करा, कमेंट करून बोला प्लीज. तुम्ही जर आता एवढे सर्वजण कमेंट लाईव्ह मध्ये येता आणि कमेंट करत नाही, मग मी कशी काय बोलू तुमच्या बरोबर? कमेंट करा, तुम्ही सांगा लाईव्ह कुठून बघून राहिले, तुमचा जिल्हा कुठला आहे, गाव कुठला आहे, मला पण काही प्रश्न विचारा, मी पण बोलू शकते तुमच्या बरोबर. मग उमरखेड, उमरखेड कुठे आहे हो? आपल्या तिकडे आहे का उमरखेड? कुठला जिल्हा आहे दादा? उमरखेड म्हटलं तर कुठल्या जिल्ह्यातले आहात तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. यवतमाळ, अच्छा, यवतमाळ जिल्ह्यातले आहात तुम्ही. तुम्ही माझे व्हिडिओ रोज बघत असता का? बघितले का तुम्ही माझे व्हिडिओ कधी बघितले का? का आजच लाईव्ह मध्ये आले का फक्त? का सबस्क्राईब केलेलं आहे का तुम्ही माझ्या चॅनलला? जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, कारण की माझे व्हिडिओ खूप मजे मजेदार आहेत. म्हणजे कॉमेडी व्हिडिओ आहेत, डान्स व्हिडिओ आहेत, त्याच्यानंतर त्याचबरोबर एक्सप्रेशन्स व्हिडिओ आहेत. ते नाही होत तर आणखी मी स्टोरी व्हिडिओ पण खूप छान बनवलेले आहेत, खूप साऱ्या स्टोरी व्हिडिओ बनवलेले आहेत मी. आणि मला आवड आहे स्टोरी लिहायची, तर मी स्टोरी लिहत असते आणि शेतमजुरी करून स्टोरी लिहत असते म्हणा. शेतमजुरी करून जसा वेळ भेटला तशी स्टोरी लिहत असते. आणि आठवड्याच्या एका दिवसाला म्हणजे दर रविवारला रविवारला आम्ही स्टोरी बनवत असतो. आज पण एक स्टोरी बनवली, एक स्टोरी व्हिडिओ बनवला. आणि मागच्या आठवड्यात पण रविवारला एक स्टोरी व्हिडिओ टाकला मी. कमेंट पण करत राहा, आपण बोलू. मागच्या आठवड्यात पण मी एक स्टोरी व्हिडिओ बनवला होता, भ्रम नावाचा, खूप छान व्हिडिओ बनवला. त्या व्हिडिओमध्ये सस्पेन्स सस्पेन्स आहे, ॲक्शन्स आहे, ड्रामा आहे, इमोशनल व्हिडिओ आहे, म्हणजे सर्व कॅटेगरीवर व्हिडिओ बनवलेला आहे. सर्वांनी व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. तुम्हाला जर आवडला ना तर खरोखर कमेंट करा, प्लीज कमेंट करा आणि व्हिडिओ एक वेळा बघा. रहस्यमय व्हिडिओ बनवलेला आहे.
आणि सर्वात मेन गोष्ट, व्हिडिओ काल्पनिक आहे पण तुम्हाला असं वाटणार नाही काल्पनिक आहे म्हणून, कारण की एवढा मी एवढा भारी व्हिडिओ बनवलेला आहे ना, तो खूप छान व्हिडिओ बनवला आहे. तर नक्की एकदा तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या, Roshni अँड Harish या चॅनलला म्हणा, चॅनलला भेट द्या आणि नक्की व्हिडिओ बघा. आणि एवढे सर्वजण आहात लाईव्हमध्ये तर कमेंट पण करा प्लीज, कमेंट करून बोला मित्रांनो. आणखी काय नागनाथ दादा, काय करता तुम्ही? कामधंदा, उद्योगधंदा काय, कुठली जॉब करता का काय करता तुम्ही? यवतमाळचे आहात ना तुम्ही? कमेंट करा मित्रांनो पटापट. हा अगरबत्तीचा पुडा आणून ठेवा लागेल तिकडे देवाऱ्यात. कमेंट करा पटापट, कमेंट करा मित्रांनो. माझा स्वयंपाक बाकी आहे बरं, तरी म्हटलं चला आता म्हटलं गावावरून आली, दुपारी व्हिडिओ बनवला आणि आमची पूर्ण ग्रुपने स्टोरी व्हिडिओ बनवला, एक धमाल कॉमेडी व्हिडिओ बनवला आहे. तर सर्वांनी व्हिडिओ बघजा, लवकरच आपला व्हिडिओ येणार आहे. आणि व्हिडिओचं नाव आहे मेवण्याचं लगन एड्यांचा बाजार, कॉमेडी व्हिडिओ आहे, तर सर्वांनी व्हिडिओ बघजा आणि कमेंट पण करा, लाईक पण करत जा मित्रांनो. म्हणतात हिवाळ्यामध्ये ऊस खाणं जास्त चांगलं असते, नाही सर्दी बसते म्हणतात. आणि त्याचबरोबर हिवाळ्यामध्ये ताप येत असते, सर्दी खोकला येते ना, तर ऊस खाल्ल्यानं म्हणतात की बुवा कावीळ पण होत नाही, असे जुने लोक सांगतात बरं. कमेंट करा पटापट. उमरखेड, मला असं वाटलं आपल्या जिल्ह्यातच आहे का उमरखेड?
हम्म आणि आपल्या जिल्ह्यात आहे ना हो?
उमरखेड आहे आपल्या इकडे.
हो ना माय हो, मी ना कुठेतरी वाचले होते ना पाठी. हो, आपल्या जिल्ह्यात नाही आहे जसं काही.
उमरी आहे आपल्या इकडे, उमरखेड.
हो का? बरं, असो काही असो, <laughs> कुठल्या जिल्ह्यात असो, यवतमाळ जिल्ह्यात आहे म्हणतात उमरखेड. तर बाकीचे तुम्ही पण सांगा, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलून राहिले. बोलून नाही राहिले, मी बोलून राहिली म्हणा, पण तुम्ही कुठून लाईव्ह पाहून राहिले तर तुम्ही पण सांगा. तस कडक ऊस आणला वा, बुटका बुटका तर आहेच आहे, कडक अरमान नाही दात पडायचे का माहीत, खा वाटून राहिला. या पटापट लाईव्ह मध्ये या, लाईक कमेंट करा, गप्पा करू थोडा वेळ, त्यानंतर पण जा लागणार पोटपूजा करायला, मला पण जावं लागेल स्वयंपाक करायला, स्वयंपाक बाकी आहे आमचा अजून. तर या मित्रांनो पटापट लाईव्ह मध्ये या, प्लीज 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 सर्वांनी लाईव्ह मध्ये या आणि कमेंट करा यार प्लीज. कमेंटच करत नाहीत लोक, <laughs> कमेंट काऊन करत नसतील काय माहित. पहिले सर्व यूट्यूब फॅमिलीमधले, आपले यूट्यूब फॅमिलीमधले म्हणत होते, ताई तुम्ही रोज लाईव्ह काही येत ना, तुम्ही लाईव्ह का येत ना रोज रोज, तुम्ही लाईव्ह येत जा ताई, लाईव्हमध्ये आम्ही येत जाऊ, तुमच्याबरोबर गप्पा मारत जाऊ, बोलत जाऊ, रोज म्हणत होते. म्हटलं एक दोन वेळाच घेतलं म्हणा असा सुरुवातीला लाईव्ह. तर म्हणत होते ताई तुम्ही लाईव्हमध्ये येत जा, आम्ही लाईव्हमध्ये येत जाऊ, तुमच्याबरोबर बोलत जाऊ, गप्पा करत जाऊ. म्हटलं ठीक आहे मग, म्हटलं भाऊ लाईव्हमध्ये पण येऊ म्हटलं. मग आता त्यावेळेस काही कामधंदे जास्त होते, टाईम नव्हता भेटत, तर लाईव्हमध्ये काही येत नव्हती जास्त, कारण की मी पाणीपुरीचं दुकान लावलं होतं ना, तर पाणीपुरी विकून यायलाच मला नऊ साडेनऊ वाजत होते रात्री. मग लाईव्ह काही घेतल्या जात नव्हता, घाई गडबडीत व्हिडिओ बनवत होती, आपले कामधंदे करत होती. मग आता पाणीपुरी सध्या बंद केली, घरी आली गावामध्ये, गावामध्ये <coughs> व्हिडिओ घेऊन राहिली, व्हिडिओ बनवून राहिली. तर म्हटलं कालपासून लाईव्ह पण घेणं सुरू केलं. तुम्हाला सांगते एवढे जण येतात ना, आतापर्यंत किती जण आले, लाईव्हमध्ये एवढे सारे जण येतात पण कमेंट करत नाही. कमेंट का कमीत कमी करतात. अरे यार असं का बरं? तुम्हीच म्हणता की ताई लाईव्हमध्ये येत जा, आम्हाला तुमच्या लाईव्हला यायला आवडते, चांगलं वाटते ताई, लाईव्ह घेत जा, डेली लाईव्ह घेत जा. म्हटलं ठीक आहे लाईव्ह घेऊ, पण लाईव्ह घेतल्यानंतर पण तुम्ही लाईव्हमध्ये आल्यानंतर कमेंट करत नाही, मग आता मी काय करू? लाईव्हमध्ये आल्यावर मग मी अशी फोनाला पाहत बसू का? मी अशी पायात बसणार फोनाला, तुम्ही तिकडनं मला पहा, मी तुम्हाला, तुम्ही तर दिसतच नाही म्हणा, मी फोनाला पाहणार, तुम्ही मला पहा, बस. लाईव्ह घ्यायचं काम नाही, आहे की नाही? मग मला असं वाटते सध्या गावकरी मंडळी आहे वाटते लाईव्ह मध्ये.
नाही, तसं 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 नाही, बरोबर आहे.
<laughs> असो, गावातली मंडळी असो का बाहेर गावची असो, पण कमेंट करा यार, प्लीज कमेंट करा.
जा जा.
<laughs>
ते आम्हाला समजू द्या कोण बरोबर आहे.
हा, आम्हाला पण समजू द्या. तू लाईव्ह, तुम्ही लाईव्ह मध्ये येता, कोण लाईव्ह मध्ये आलं कोण नाही, आम्हाला पण चांगलं वाटते की बुवा लाईव्ह मध्ये आले, आपल्या लाईव्ह मध्ये आले, लाईव्ह मध्ये आल्यावर बोलले, आपला लाईव्ह पाहिला, चांगलं वाटते.
पण कोणाला हेच माहित नाही.
हम्म
पण कोणाला हेच माहित नाही.
हो ना. आमच्या गावातील लोक पण लय चांगले आहेत म्हणा, सगळे जण चांगला सपोर्ट करतात बिचारे. सर्वजण सांगतात आम्ही तुमचा व्हिडिओ पाहतो, व्हिडिओ पाहतो. खरंच सर्वांचे चांगले आहेत, सर्वजण चांगले आहेत, व्हिडिओ पाहतात, व्हिडिओला लाईक पण करतात. पण आता कमेंट कोणाला येते कोणाला नाही येत कमेंट, आपापली प्रॉब्लेम पण असते ना. कोणाकोणाला ऊस आवडतात खायले सांगा. मला आवडत नाहीत म्हणा ऊस खायले, पण मला सर्दी खोकला जास्त होता म्हणून मी आता ऊस खाऊन राहिली, कारण की ऊस खाणं चांगलं असतं म्हणतात हिवाळ्यात, म्हणून ऊस खाऊन राहिली. तर करा कमेंट पटापट, लाईव्हमध्ये कुठून आले तर. नागनाथ दादा होते आतापर्यंत, ते पण गेले वाटते घरी, घरी म्हणजे घरीच असतील, काही कामात लागले असतील बिचारे.
काय वय? हम्म तू आली? म्याऊ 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 आली का तू? हा ये. मग लाईव्ह मध्ये येऊन का काय करत जाऊ?
हा?
हे काय रे प्रया?
थांब थांब थांब, आता सांगत नाही.
नाही रे, चालू आहे. ब्रँड बॉय, हा ब्रँड बॉय काय काय पाठवलं? हम्म चालू आहे. कमेंट बरोबर. हम्म उद्या शाळा असणार ना? उद्या सुट्टी आहे का? अरे वा, म्हणजे उद्या पण डोकं दुखणार जास्त आजच्यासारखं. चला करा कमेंट पटकन. या दिवशी घ्यायला पुरं जाईन आता, ऐक नाही बरं? नाही युट्यूब फॅमिली फॅमिली काय करता मग? पुढं काय होय व? काय यार माझं तर नाही हे. काय हाय? म्याऊ. हा ये.
हाय, आता कोण आलं नवीन सांगा. लाईक कमेंट पण करत जा, कमेंट करून बोलत जा. कमेंट करून बोलले तर समजते कुठून बोलून राहिले, काय बोलून राहिले तर. हाव हो, करा मग कमेंट, तुमच्या कमेंटची वाट पाहते मी. म्याऊ. हो.
आमच्या घरची मनी आहे, ऊस खाऊ राहिली तर येऊ राहिली, काय खाऊ राहिली.
हम्म.
आमच्या घरची
पहा ना कशी पाहू राहिली ते. आमच्या घरची मनी पा आवाज देऊ राहिली, मी ऊस खाऊ राहिली तर मला करते म्याऊ म्याऊ म्याऊ.
जलेबी जलेबी.
ये ऊस खाता का तू? हा म्हणे ये ये. चला तर मित्रांनो, खूप वेळ होणार आता लाईव्ह मोठा ना आपला. चला तर बाय, भेटू उद्या संध्याकाळी याच टायमाला.